हैदराबादमध्ये गेल्यावर तेलुगू इंडस्ट्रीमध्ये त्यांनी पहिलाच cinema as a lead villain केला तो राजामौली सरांचा.
हो हो
मराठी झाला की पुढचा सीन तेलुगूमध्ये करायचो.
बरोबर बरोबर.
म्हणजे मी डायलॉग पाठ करून ठेवले होते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी काय करायचो, बाबा काय डायलॉग आहे तर ई दंडकालोंची गालीकोडा बैठक वल्दनेकी वेल्लतू.
हम्म, हम्म.
मी त्याला म्हणायचो हे मला मराठीत लिहून दे.
अच्छा.
म्हणजे ई दंडका लोंची गालीकोडा बैठक वल्दनेकू इल्लेदू.
हां हां
फॅमिली साऊथ के जो लोक आहे ते सिनेमा इंडस्ट्री में एक फॅमिली पण रहता है.
बरोबर बरोबर.
ते कसं कॅरी फॉरवर्ड करतात ते मी साऊथवरनं शिकलो आहे.
येस येस
म्हणजे मुळशी पॅटर्न नंतर थोडंसं आपण एक रावडीनेस किंवा रांगडेपणा आणायचा प्रयत्न केला त्याच्यात.
ॲक्शन पटकडे आपण फुगलो. होय. हम्म, हम्म.
कॉन्टेंटच्या बाबतीत संपूर्ण भारतात मराठी चित्रपटसृष्टीच्या जवळ कोणीच येऊ शकत नाही.
हम्म, हम्म. कोणीच नाही. येस. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या तीस ऑगस्टला एक नवा कोरा दणदणीत चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. काल त्या चित्रपटाचा ग्रँड ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. तो सोहळा आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. आणि आज या चित्रपटामधील दोन गोड कलाकार, मी तर बोलेन की माझं माझं खरंच मला फॉर्च्युनेट आहे, मी पहिला इंटरव्ह्यू करतोय प्रवीण सरांचा आणि देव सरांचा. प्रवीण सरांना तर ह्या आधीसुद्धा आम्ही भेटलो आहोत, पण इंटरव्ह्यू करायचं माझे हे पहिला दिवस आहे की मी तुमच्यासोबत इंटरव्ह्यू करतोय. थोडं नर्वसनेस आहे, थोडी भीती आहे, पण तीसुद्धा आपली कमी होईलच. सर, खरंच खूप सुंदर असा चित्रपट आहे आणि हे पहिला मराठी चित्रपट आहे ज्याचं चित्रीकरण हे मराठी आणि तमिळ या दोन्ही भाषेमध्ये झालेलं आहे. मला तुमच्यापासूनच सुरुवात करायला आवडेल. तुमचं चित्रपटावर असणारं प्रेम हे सगळ्यांनाच माहिती आहे. मराठी चित्रपटाचं ज्या पद्धतीने तुम्ही कौतुक करता, त्याचसोबत दाक्षिणात्य चित्रपटाचं सुद्धा कौतुक तुम्ही तोंड भरून दरवेळेला करतच असता. किती भारी वाटतं, एक विलन साकारत आहात तुम्ही दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये आणि तुमचं पदार्पणच आहे असं बोलायला काही हरकत नाही. काय सांगाल त्याबद्दल?
खूप मोठी गोष्ट ही की दाक्षिणात्य चित्रपटसृष्टी आज जगावर राज्य करते आणि आपल्या मराठी किंवा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान या गोष्टीचा असला पाहिजे की एवढा मोठा बिग बजेट सिनेमा एक मराठी पोरगा करतोय.
होय.
मी मराठी पोरगा यासाठी म्हणतो, देव गिल या पंजाबी नावावर जाऊ नका त्याच्या, त्याचा जन्म पुण्यातला आहे, तो लहानाचा मोठा पुण्यात झाला आहे, त्याचं करिअर हैदराबादमध्ये सुरू झालं. जसं कसं असतं माहिती आहे का, प्रवीण तरडे नाटकात येतो, पुरुषोत्तम करंडक करतो, मग तो कमर्शियल नाटकात येतो, प्रायोगिक नाटकात येतो, सिरियल, सिनेमा अशी एक आपली मराठीत प्रोसेस आहे.
बरोबर बरोबर.
अगदी त्याच प्रोसेसमधनं हा गेला, फक्त तो मुंबईला यायच्याऐवजी त्यांनी तिकडची ट्रेन पकडली आणि हैदराबादमध्ये गेल्यावर तेलुगू इंडस्ट्रीमध्ये त्यांनी पहिलाच cinema as a lead villain केला तो राजामौली सरांचा, आणि तो तिकडं खूपच मोठं नाव आहे.
हैदराबादला गेले. हां. हम्म. हो हो हो.
म्हणून मी असं म्हटलं की आपल्याला अभिमान असला पाहिजे की एवढा बिग बजेट मोठा सिनेमा ॲज अ प्रोड्युसर आणि लीड हिरो त्यांनी मराठी माणसांना घेऊन केला, Marathi मातीमध्ये शूट केला.
Yes yes yes.
या चित्रपटाचं संपूर्ण शूटिंग म्हणजे कोणाला वाटणार पण नाही हे पुणे आहे.
खरंच नक्कीच आम्हाला आम्हाला कौतुक या गोष्टीचं वाटलं. काल तुम्ही आम्हाला सांगितलं की या चित्रपटाचं सगळं चित्रीकरण हे पुण्यामध्ये झालंय, एकाही फ्रेममध्ये वाटत नव्हतं सर ते आपलं पुन्हा आहे करून असं.
<laughs> कारण कसं आहे, त्यांनी पुण्यातले डोंगर पुण्यातल्या ह्याच्यात केलं, ऐन मे महिन्यात शूट केलं, त्यामुळे वाळलेले डोंगर आणि असं होतं वृक्ष.
हां. हम्म, हम्म, हम्म.
तुला आता तुला म्हणून सांगतो, मी जेव्हा पहिल्यांदा ट्रेलर पाहिला आणि मी देवभाईला म्हटलं, ये क्या चमत्कार कर दिया, हे काय जादू आहे, अरे आपण शूट केलं हिंजवडीमध्ये आणि हे तू काय दाखवतो हे जंगल आणि हे, तर एवढा लाखो लाखो कसलं कोट्यावधी रुपये त्यांनी फक्त व्ही एफ एक्सवर खर्च केलाय आणि मराठी सिनेमाला समृद्ध केलंय.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर. वा, क्या बात.
आता मी, तेजस्विनी, स्वतः देव, आम्ही सगळ्यांनी मराठीत डायलॉग घेतले मराठीत करताना, आणि मी मराठी झाला की पुढचा सीन तेलुगूमध्ये करायचो.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे मी डायलॉग पाठ करून ठेवले होते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी काय करायचो, बाबा काय डायलॉग आहे, तर ई दंडकालोंची गालीकोडा बैठक वल्दनिकी विल्लतू, मी त्याला म्हणायचो हे मला मराठीत लिहून दे, म्हणजे ई दंडका लोंची गालीकोडा बैठक वल्दनिकू इल्लेदू.
हम्म, हम्म. अच्छा. हां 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 हां.
आणि मग मी त्या माझा जो ट्रान्सलेटर होता श्रीधर गारू, त्या श्रीधर गारूंकडनं मी डायलॉग चा अर्थ लिहून घ्यायचो.
हम्म. अच्छा.
अच्छा, या दंडकामधून आजवर हवा सुद्धा मला विचारल्याशिवाय बाहेर गेली नाहीये.
वा.
मग असं हा हा अर्थ आहे, हे शब्द आहे, आणि पाठांतर आपलं तगडं एक पाठी असल्यामुळे मी ते लगेच करायचो.
हां. हो हो, ते तर आहेच आहे. नक्कीच.
आणि म्हणजे तेलुगूमधले जे आर्टिस्ट होते, मोठमोठे आर्टिस्ट राजामौली सरांचे, तर ते आर्टिस्टसुद्धा काय म्हणायचे, यार ये कैसे कर लेता है, हमारी भी हमें भी तकलीफ होती है तेलुगु डायलॉग लेते में, ये ऐसा बोल रहा है की जैसे ये तेलुगु आर्टिस्ट ही है.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि ते सोपं गेलं. त्यामुळं या चित्रपटामध्ये मला इतकी मोठी मुख्य खलनायकाची भूमिका देऊन साऊथ इंडस्ट्रीमध्ये एका मुख्य भूमिकेत माझं सुरुवात झाली.
होय होय होय.
याचं सगळं श्रेय फक्त देवचं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण मुळशी पॅटर्न पाहिल्यानंतर आमची मैत्री झाली.
हम्म.
त्याला करायचा होता खरं तर मुळशी पॅटर्न, पण त्याआधीच निर्मात्यांनी सगळे राईट्स हिंदीमध्ये सलमान खान यांना दिले होते. त्यामुळं माझं देवभाईला द्यायचं राहिलं. नाहीतर जर माझ्या हातात असतं राईट देणं तर मी पहिले देवगिलला दिले असते.
नक्कीच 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 नक्कीच.
<laughs>
मला देव सर तुम्हाला विचारायला आवडेल, जसं प्रवीण सर बोलले की मी, तेजस्विनी, देव आम्ही मराठीच आहोत. मला तुम्हालाच विचारायला आवडेल की देव गिलचं आणि मराठी चित्रपटाचं कुठेतरी नाळ जोडलेले आहे का, कुठेतरी नातं आहे का, जे आम्हाला ह्या सिनेमामधून बघायला मिळतच आहे?
सगळ्यात पहिले नमस्कार टू ऑल the दर्शक ऑफ letsup. मला हे सांगायचं, मी पुण्यातला राहणारा. अ, माझं एक कनेक्शन आहे पुण्यात आणि ते connection I just tell you in detail. ते कनेक्शन के बारे बाद में बताता हूँ.
येस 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 चालेल.
जे सिनेमा आहे अ, हे एक फॅमिली, साऊथ के जो लोक आहे ते सिनेमा इंडस्ट्री में एक फॅमिली पण रहता है.
बरोबर बरोबर.
ते कसं कॅरी फॉरवर्ड करतात ते मी साऊथवरनं शिकलो आहे.
येस येस
और अ, जैसे अ, राजमौली साहेब तेलुगु इंडस्ट्रीचे अ, या एशियाचे दिग्गज आदमी हैं, वैसे मराठी इंडस्ट्री के एक ही आदमी है.
दिग्गज आहेत. येस येस येस
त्यांचं नाव आहे अ, आमचे लाडके, सगळ्यांचे लाडके मिस्टर प्रवीण तरडे.
येस नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण प्रवीण सर तो फक्त एक डिरेक्टर नाही, एक ॲक्टर नाही, एक पॅशनेट माणूस आहे.
अरे नाही नाही.
होय होय होय.
More than all this, you have to be a very good human being. Cinema में काम सगळं काय येणार जाणार, पण तुम्ही आतनं प्युअर असणार ना, तर तुम्हाला कोणीही अ, रोक नहीं सकता, थांबू नाही या.
बरोबर बरोबर बरोबर.
एंड वो मैडनेस हमने ना प्रवीण जी में देखा है. जब कोटी गारूने अ, अ, हे स्क्रिप्ट फायनल केलं होतं, तर कर्नाटकचे विलन होते आणि बहुत सारे दिग्गज विलन होते.
हम्म, हम्म.
त्यांना असं डिसाईड केलं होतं ह्यांना घ्यायचं आहे.
बरोबर.
तर माझी इच्छा होती, कारण मी दादांना भेटलो होतो आणि मुळशी पॅटर्न पाहिलं होतं आणि त्याच्यानंतर मा एक पॅशन हो जाता है एक क्रिएटिव्ह आदमी में की मला ह्यांना ह्यांच्या संग काम करायचं आहे.
हां. येस, यांच्यासोबत काम करायचं. येस.
कारण ते स्क्रिप्टमध्ये ना आमचा विलन, विलन म्हणजे असं नाही की विलन विलन, ज्या वेळेस तुम्ही प्रवीण दादांना स्क्रीनवर बघणार, एवढं खूबसूरत, एवढं पॉवरफुल, मीन्स सुंदरता त्यांच्या कॅरेक्टरमध्ये दिसणार.
नक्कीच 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 नक्कीच. बरोबर.
ओनली फिजिकल अपिअरन्स नाही, खतरनाक नाही, पर एक ऐसा लुक है जहाँ लोग, जहाँ लड़कियां बोलेंगे who is this man, इतना ब्यूटीफुल, इतना हैंडसम लग रहा है.
Yes
Means there are two versions. आप देखो प्रवीण जी को आणि मला एवढं विश्वास आहे की ज्या पद्धतीने कोटीगारूनी प्रवीण सरांना प्रेझेंट केलं आहे, हे फेस्टिवल असणार मराठी ऑडियन्ससाठी.
yes yes नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण का आम्हाला सुद्धा आठवतंय की जेव्हा पहिली प्रेस रिलीज आउट झालेली, ज्याच्यामध्ये आम्हाला सम समजलेलं की हा मराठी अभिनेता दाक्षिणात्य चित्रपटामध्ये काम करणार आहे, कोण आहे हे मला खरंच माहिती नव्हतं. नंतर मग सरांचं पोस्टर आलेलं त्या एका गेटअपमध्ये आणि आमचं असं की प्रवीण सर नाही वाटत आहे, पण असं होतं ना की भाई ह्यांना आम्ही सरांना आधी ज्या भूमिकेमध्ये बघितलेलं मुळशी पॅटर्नमध्ये, मला मी वाटतं की मुळशी पॅटर्नचीच तुमची मी पहिली खलनायकाची भूमिका बघितलेली. त्याच्या आधीच्या भूमिकामध्ये तुम्ही खलनायक ही साकारले नव्हते आणि असं की अरे वाटतात का मुळशी, पण प्रवीण सरांना असं बघणं आमच्यासाठीच खरंच खूप नवीन होतं. मला तुम्हालाच विचारायला आवडेल सर, जसे आता देव सर सुद्धा बोलले की येस येस सर.
एक सेकंड, एक जस्ट प्रवीण सरांचं जे लुक आहे, तुम्ही फक्त हे बघा की ॲज अ विलन विलनिश नाही आहे.
हां
हे पहिला प्रेझेंटेशन कोटीगारूनी केलं आहे. मीन्स त्यांच्या लुकमध्ये एक बहुत अलग सुंदरता भी आहे.
बरोबर.
म्हणजे आता मी काय बोलू नाही शकणार इंटरव्ह्यूमध्ये, पण तीस तारखेला ज्या वेळेस तुम्ही प्रवीण दादांना बघणार स्क्रीनवर, पहिले आप तुम्ही असं शॉक होणार की कोण कोण आहे, म्हणजे ये कोण आहे, ये कोण आहे.
हां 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 नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर हे सरप्राईज आहे.
जसं देव सर सुद्धा बोललेत की एस एस राजामौली सरांचे जे असिस्टंट होते कोटीकर सर, तेच या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि त्यांना आम्ही काल बघितलं, आम्हाला असं वाटलं की ते नाव असतं ना, नाव असल्यावर कसं बाबा एक धिप्पाड माणूस वगैरे आले, पण ते सर एवढे हंबल आहेत, येतात असे उभे होते एकदम साध्या पद्धतीने.
कोट आहे
मला तुम्हालाच विचारायला आवडेल की किती डाऊन टू अर्थ व्यक्ती आहे, कारण का एस एस राजामौली सरांसोबत काम करणारा व्यक्ती, त्यांचा असिस्टंट असलेला व्यक्ती जर स्वतःचा चित्रपट काढत असतील तर कुठेतरी तो एक मी पण आहे तो, पण सरांसोबत बद्दल काय सांगाल, किती डाऊन टू अर्थ दिग्दर्शक आहे आणि अशा दिग्दर्शकासोबत काम करायला किती भारी वाटतं?
बघ, डाऊन टू अर्थ आहेत म्हणून ती माणसं मोठी आहेत.
येस.
संपूर्ण दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत ही एक गंमत आहे. त्यांच्याबरोबर काम करताना कळलं की अरे खूप मोठी माणसं आहेत ही. म्हणजे मी पहिल्यांदा राजामौली सरांना भेटलो तेव्हा तर मी मी म्हटलं की काय म्हणजे जादू आहे या लोकांमध्ये.
बरोबर
आणि ते डाऊन टू अर्थ असणं हेच त्यांच्या यशाचं गमक आहे.
बरोबर.
देवगिल हा पण खूप मोठा माणूस आहे. म्हणजे देवगिल किती मोठा बिझनेसमन आहे हे जर पाहिलं
सर?
हां.
तर एवढी मोठी माणसं, पण त्यांच्या वागण्या बोलण्यात जी
नाही
होय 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 बरोबर.
जो आदर आहे तो आदर्श म्हणून आपण घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे. नक्कीच नक्कीच
देवच्या रूपानं मराठी फिल्म इंडस्ट्रीला एक तगडा हिरो मिळाला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे त्याची बॉडी, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, ॲक्शन, बघ, आपल्याकडं ना हिरो ज्यावेळी ॲक्शन करतो तर आपल्याकडं तसं कौटुंबिक सिनेमे करण्याची प्रथा तुला माहिती आहे जास्त आहे.
हं, हं. जास्त आहे. बरोबर, बरोबर.
म्हणजे मुळशी पॅटर्न नंतर थोडंसं आपण एक रावडीनेस किंवा रांगडेपणा आणायचा प्रयत्न केला त्याच्यात, पण देवची ॲक्शन आणि त्याची बिल्ड आणि त्याचा लुक हा एक वेगळ्या पद्धतीचा हिरो त्याच्या रूपाने आपल्याला मिळाला आहे.
ॲक्शन पार्टकडे आपण वळलो. होय. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. नक्कीच.
आणि कोटीगारू हे जे ज्यांच्याबद्दल आपण बोललो ते राजामौली सरांचे को डिरेक्टर आहेत अनेक बाहुबलीपासून, म्हणजे त्यांच्या पहिल्या सिनेमापासून.
अच्छा. हां. वाह!
तर तू पाहिलंस तो माणूस कसा आहे.
हो, हो. एकदम, एकदम साधे, एकदम साधेच.
हां, आणि गंमत काय व्हायची, त्यांना फक्त तेलगू यायचं.
हो, हो.
आम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करायचो त्यांच्याशी, पण ते त्यांच्याच भाषेत बोलायचे.
हो.
आणि मग देव ट्रान्सलेट करून हे करून सगळं जुळवून आणायचं प्रत्येक कलाकाराशी.
हां. हां, हां.
त्यामुळं त्या लोकांबरोबर काम करण्याची मजा आली. वेळेचं भान, अरे बापरे काय सांगू, म्हणजे मला एक तर अडीच तास, किती अडीच तास जायचं मला मेकअपला.
सगळ्यात महत्त्वाचं.
छे बजे
हं, हं, हं.
हां, म्हणजे ते
सकाळी सहा वाजता यायचे, नऊ वाजता शॉट द्यायचे.
हां.
हां
का क्यू कारण पुरा ट्रान्सफॉर्मेशन असायचं.
बरोबर, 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 बरोबर.
नऊच्या शिफ्टला मी सकाळी नऊची शिफ्ट असेल तर मी सहा वाजता असायचो, सकाळी सातची शिफ्ट असेल तर मी चार वाजता असायचो सेटवरती.
हं, हं. क्या बात है! हां.
मग ते दाढी लावणं, तो विग लावणं, ते कपडे, ते शूज, म्हणजे शूज घालायला मला पंधरा मिनटं लागायची, कारण ते शूज घालायला दोन माणसं लागायची,
अरे बापरे! हां.
हेवी शूज होते.
हेवी शूज होते. आणि त्यामुळं ते डिसिप्लिन पाहण्यात मलाही एक आनंद येत होता. मी स्वतः सेटवर कधी लेट जात नाही.
हं, नाहीच, नाहीच, नाही.
म्हणजे माझ्या सेटवर जर सातची शिफ्ट असेल तर मी ॲज अ डिरेक्टर सकाळी सहा वाजता हजर असतो.
बरोबर, येस.
आणि मराठी इंडस्ट्रीत पण मला कुणी भेटलं नाही उशिरा येणारं, किंवा आपल्या मराठी इंडस्ट्रीत पण ती एक डिसिप्लिन आहे.
हं. आहे, आहेच, आहेच, आहेच.
मागचे काही वर्ष पूर्वी आपण ऐकायचो काय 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 काय, पण आता मी जेव्हापासून काम करतोय, मी महेश मांजरेकर सरांना असिस्ट करायचो.
हं, हं, हं. बरोबर.
महेश मांजरेकर स्वतः सातच्या शिफ्टला पावणे सहा सहाला सेटवर यायचे.
हं, हं, हं.
त्यामुळं एक डिसिप्लिन आहे आपल्याकडं पण सगळ्यांकडे, आणि तीच डिसिप्लिन मी साऊथ इंडस्ट्रीत पण पाहिली.
बरोबर.
फक्त त्यांचं पॅशन आणि खर्च, आता एवढा खर्च ते करू शकतात कारण त्यांना गॅरंटी असते.
येस, येस. हं. बरोबर.
सिनेमा तेलगूत केला तर बाकी जगाने पाहू न पाहू, माझी तेलगू माणसं माझा सिनेमा पाहणार आहे, म्हणून ते खर्च करू शकतात.
बघणारच, पाहणारच. बरोबर.
मराठी माणसांचं, मराठी माणूस कसं आहे, आपण तसे खूप मिक्स आहोत.
हं, हं, हं.
मग आपण हिंदी सिनेमा पण पाहतो, आपण दाक्षिणात्य सिनेमांवर खूप प्रेम करतो आणि मरा हॉलिवूड सिनेमाही खूप पाहतात आणि मराठी सिनेमाही पाहतात.
बरोबर. हॉलिवूड सिनेमाकडे सुद्धा आता कल आला आहे. येस, बरोबर. होय होय.
आपण वाटले गेलोय. पण तिकडं कसं आहे, पहिलं तेलगू, पहिलं तेलगू सिनेमा, मग इतर.
हम्म. बरोबर.
आपली लोकं इतर सिनेमाही पाहतात आणि तेलगूही.
हम्म.
आणि मग एका सामान्य मराठी कुटुंबाला जर अफोर्ड करण्याचं गणित पाहिलं तिकीट, तर ते एका वेळी सगळं पाहूच नाही शकत.
बरोबर. पाहूच नाही शकत.
तसं आहे. त्यामुळं हळूहळू पण आपल्याकडेही सिनेमांची बजेट हे ते वाढायला लागलंय.
हम्म, हम्म.
आता हेच बघ ना, देवनी केलं की खर्च.
हो हो, जो काल बघितला आम्ही ट्रेलर लॉन्च सोहळ्याला.
हां हां म्हणजे त्यांनी पाच भाषेत केलाय, पण आहे मराठी, मराठी महाराष्ट्रात शूट झालाय, मराठी कलाकार आहेत सगळे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मी काय, तेजस्विनी काय, सयाजी शिंदे काय, अनिल नगरकर, मिलिंद आस्ताने, शिवराज वाळवेकर, सगळे मराठी कलाकार आहेत खूप प्रमाणात.
बरोबर.
त्यामुळं मराठीत एवढा मोठा सिनेमा आला आहे असंच आपण म्हणायचं, कारण मराठी माणसाने केलाय, महाराष्ट्रात केलाय म्हणून.
हां, नक्कीच नक्कीच नक्कीच. होय होय. नक्कीच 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 नक्कीच. सर, तुम्हाला सहा तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न असेल, कारण का ह्या आधी सुद्धा तुम्ही कोट्यात सरांना भेटला असाल, त्यांच्यासोबत कामसुद्धा तुम्ही केलं असेल. पण जेव्हा एक अशा चित्रपटामध्ये आपण त्यांना म्हणजे दिग्दर्शक म्हणून जे जेव्हा सोबत येतात, ज्याच्यामध्ये मराठी चित्रपट मराठी कलाकारांची खरंच खूप चांगली फौज असते, एक प्रोड्युसर आणि एक मित्र म्हणून तुमची किती एक दा दोरीवरची कसरत असते ना, की जसं प्रवीण दादा बोलले आम्हाला की ट्रान्सलेटर म्हणून आमच्यासोबत हा होताच होता, पण एक असते ना कसरत की सरांना सुद्धा कळायला पाहिजे त्यां ते काय सांगतात, किंवा माझ्या मराठी मित्रमंडळींना, माझ्या मित्र मराठी कलाकारांना सुद्धा कळायला पाहिजे की दिग्दर्शकाला काय पाहिजे. काय सांगाल त्या सगळ्या कसरतीबद्दल?
सी, कसं असतं, राजमौली सर ना अ, एवढ्या वर्षांनी फक्त तेलुगू ऑडियन्स, तेलुगू ॲक्टर संग काम नाही केलं. त्यांनी तमिळला घेतलं आहे, कन्नडा घेतलं आहे, मल्याळी ॲक्टर्स घेतलं आहे, हिंदीचे ॲक्टर्स घेतले. तर जे साऊथचे डिरेक्टर्स आहे आणि अ, कोटी कोटी गारू ना, तो को डायरेक्टर आहे. म्हणजे सपोज प्रवीण सर डायरेक्टर आहे ना, तर त्यांचा शॅडो मीन्स फक्त कोटी, ह्या जगात फक्त कोटीला हक आहे राजमौली सरांसंग भांडणं करायचं.
हम्म. हम्म. क्या बात है.
बाकी कोणच बोलू नाही शकत.
हां हां हां
म्हणजे प्रोड्युसर्स, इन्व्हेस्टर्स ऐसा दूर खडे रहते.
हां.
बट कोटी गारू राजमौली सरांसंग राहून राहून एकच शिकला की समोरवाला काय बोलतो ते इम्पॉर्टंट नाही, त्याचे एक्सप्रेशन्स, इमोशन्स ते मायने ठेवतात.
बरोबर. नक्कीच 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 नक्कीच.
जसे प्रवीणजी तर एक दिग्गज ॲक्टर आहे, त्यांना तेलुगू काय, तुम्ही चायनीज भाषा द्या, तो पंधरा मिनिटात चार पानं वाचून चायनीज बोला, चिंग चोंग चिंग.
हो, होऊ शकता. येस येस.
मैं तो डर रहा हूँ ये पिक्चर एशियन लँग्वेजमध्ये येणार, हे चायना, जपान, कोरिया भी पहुंच जाएंगे.
हां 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 हां. <laughs>
नहीं, that is his, he is very intelligent.
Yes yes.
And खैर प्रवीण जी का तो इतना कुछ ये नहीं था, पर कुछ मराठी छोटे एक्टर्स भी थे त्यांना अगर काय तेलुगू बोलायला नाही आलं तर डायरेक्टरनी प्रेशर नाही केलं.
हम्म, हम्म.
डायरेक्टरला फक्त जे इमोशन्स पाहिजे होते, जे एक्सप्रेशन्स पाहिजे होते, त्याला ते भेटलं, okay done.
Yes yes yes.
आणि तो एवढा सॉफ्ट आहे ना, तो त्याला कसं काम काढायचं त्याला माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो स्ट्रेस नाही देत.
नक्कीच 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 नक्कीच.
He is a easy guy.
मला प्रवीण दादा तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की जसं मी सुरुवातीला बोललो की मराठी चित्रपटावर ज्या पद्धतीने तुमचं प्रेम आहे तेवढंच प्रेम दाक्षिणात्य किंबहुना प्रत्येक भाषेच्या चित्रपट चित्रपटावर तुमचं आहेच आहे. पण कधी कधी जो प्रेक्षक वर्ग आपल्यावर मनापासून प्रेम करतो ना, तोच प्रेक्षक वर्ग खूप वेळा मराठी चित्रपट, दाक्षिणात्य चित्रपट ह्याच्यामध्ये ना एक कम्पॅरिझनसुद्धा करायला बघतो आणि त्या दोघांची ना कोण खाली कोण वरती असं सुद्धा करायला बघतो. त्या दोघांची म्हणजे दाक्षिणात्य चित्रपटच का चांगला चालतो, मराठी का चालत नाही आहे, किंवा मराठीमध्ये हा कॉन्टेंट आहे, दाक्षिणात्य चित्रपटाला कॉन्टेंट का असा आहे, या सगळ्या गोष्टीवर एक कलाकार, एक दिग्दर्शक आणि एक प्रेक्षक म्हणून तुमचं काय मत आहे?
नाही नाही, कॉन्टेंट जर पाहिला तर मराठी फिल्म इंडस्ट्री खूपच वरती आहे.
बरोबर.
कॉन्टेंटला आपण अगदी म्हणजे मुळात चित्रपटसृष्टी सुरूच झाली मराठी
Marathi.
मराठी.
मातीत आणि मराठी माणसाने सुरू केलेली आहे. त्यामुळं कॉन्टेंटच्या बाबतीत संपूर्ण भारतात मराठी चित्रपटसृष्टीच्या जवळ कोणीच येऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. कोणीच नाही. येस
दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीचा प्लस पॉईंट काय आहे, ते त्यांच्या मातीची गोष्ट सांगतात. आपला देव, आपला देश, आपला धर्म, आपले संस्कार हे बघायचे तर त्यांच्या चित्रपटात बघायचे.
येस.
देवपूजा बघायची त्यांच्या चित्रपटात बघा ना, त्यांच्या चित्रपटांमधलं देवघर बघा, त्यांच्या चित्रपटांमधली घरं, कुटुंबवत्सल संस्कृती बघा, त्यांच्या चित्रपटातील त्या पात्रांचा पेहराव बघा,
बरोबर. पेहराव. हम्म, हम्म.
त्यांची लुंगी, त्यांच्या कपाळावरचा टीका, त्यांच्या गळ्यातल्या माळा, ते त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती, त्यांचं परंपरा, त्यांचा पेहराव चित्रपटांमधून जपतात.
हम्म, हम्म, हम्म. Yes yes.
त्यामुळं कदाचित तिथल्या माणसांना तो चित्रपट त्यांचा वाटतो.
बरोबर.
मराठी चित्रपट, मी तुला म्हटलं की महाराष्ट्र मुळात आपण आपल्याकडं सगळेजण इथं आले आणि स्थिरावले.
हम्म, हम्म. स्थिरावले.
म्हणजे दाक्षिणात्यातले कित्येक दक्षिण भारतीय लोक आले महाराष्ट्रात राहिले, उत्तर भारतीय लोक आले महाराष्ट्रात राहिले, पार मणिपूर, गुजरात कुठून घ्या, संपूर्ण भारतातली लोक येऊन महाराष्ट्रात स्थिरावलीत.
होय. बरोबर बरोबर बरोबर. महाराष्ट्रात स्थिरावले. येस.
त्यामुळं मराठी चित्रपट हा तुला अनेक विषयांना हात घालणारा दिसतो.
हम्म, हम्म.
सुमित्रा मावशींचा चित्रपट वेगळ्या पद्धतीने येतो, आदित्य सरपोतदारचा सिनेमा वेगळ्या पद्धतीने येतो, नागराज मंजुळेचा सिनेमा वेगळी भूमिका घेऊन तुमच्या समोर येतो.
होय होय. एक वेगळ्या पद्धतीने येतो.
प्रत्येकाचं एक म्हणणं असतं.
बरोबर.
महेश मांजरेकरांनी मराठी चित्रपटसृष्टीला समृद्ध केलं. सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांनी त्यांच्या खांद्यावर चित्रपट वाहून इथपर्यंत आणला.
आणला.
म्हणून आज तुम्ही आम्ही चित्रपट करू शकतोय. निपुण धर्माधिकारीचा सिनेमा वेगळ्या धाटणीचा असतो.
हम्म, हम्म.
कारण आपली मिक्स संस्कृती आहे.
बरोबर.
मी मुळशी पॅटर्न का केला? निपुण धर्माधिकाऱ्यांनी मुळशी पॅटर्न का नाही केला?
हं.
कारण निपुण धर्माधिकारी ज्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीतून आला त्यांनी त्याचं जगणं चित्रपटात मांडलं.
हं, हं. Yes, yes.
मी ज्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीतून आलो, मी जे पाहिलं ते मी मांडलं.
ते तुम्ही मांडलात. येस.
माझ्या तालुक्यामध्ये जे मी पाहिलं ते मी माझ्या चित्रपटामध्ये मांडलं.
नक्कीच, नक्कीच.
प्रत्येक महेश मांजरेकरांनी लालबाग परळ पाहिलंय, गिरणी कामगार पाहिलाय, म्हणून महेश मांजरेकरांचा चित्रपट असतो वास्तव किंवा असतो लालबाग परळ, बरोबर की नाही?
हो, हो. बरोबर. वास्तव. नक्कीच. बरोबर, बरोबर, बरोबर.
ही गंमत आहे. नागराज मंजुळेचा चित्रपट असतो फॅन्ड्री, सैराट, कारण तुम्ही जिथून आला तुम्ही त्या त्या मातीचा वास तुमच्या चित्रपटाला दिला.
हं, हं. दिलात.
आणि ज्या ज्यावेळी हे सगळं झालं त्या त्यावेळी चित्रपट सुपरहिट झाले. अभिजित पानसेनी रेगे केला, कारण अभिजित पानसेने ते सगळं पाहिलं आणि तो चित्रपट सुपरहिट झाला.
नक्कीच, नक्कीच. हो. पाहिलेलं होतं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ही गंमत आहे मराठीची.
नक्कीच.
मराठी दिग्दर्शक आपली सामाजिक भौगोलिक परिस्थिती आणतात आणि ते चित्रपट सुपरहिट होतात.
हो, हो, हो.
ही मजा आहे.
नक्कीच.
त्यामुळं मराठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने दिसतो आणि दाक्षिणात्य चित्रपट हे एकाच पद्धतीने दिसतात,
हो, अगदीच, अगदीच, अगदी.
हां.
हं, हं, हं.
कारण त्यांची फक्त दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीचं कौतुक काय, त्यांनी, मी भारत बिरत नाही म्हणणार, त्यांनी जगाच्या चित्रपटाला भव्यता दिली.
हं. येस. अगदी.
आर आर आर, बाहुबली, अरे काय म्हणजे म्हणजे आपण ती तुलनाच करू शकत नाही.
हं. हं, हं, हं.
देवभाईचा पहिला चित्रपट, बरोबर की नाही, भव्यता दिली आणि आता ती भव्यता भारताला नाही जगाला मोहात पाडतीये.
हो, हो. बरोबर.
बाहुबली चायनामध्ये खूप चालला,
हो, हो.
हाँ जी, Japan, China.
Super duper hit.
हं, हं.
भव्यता, आपली संस्कृती.
बरोबर.
अरे त्या आर आर आरमध्ये जेव्हा रामचरण त्या प्रभू रामचंद्रांच्या
हां
येस, हो.
अवतारात दिसतो, अरे अंगावर काटा येतो रे.
काटा येतो.
आपली परंपरा, आपली संस्कृती, आपले देवदेवता.
येस.
त्यामुळं या दोन्ही चित्रपटांची चित्रपटसृष्टींची तुलना नाही होऊ शकत.
क्या बात है!
दोन्हींची सामाजिक भौगोलिक जगण्याची पद्धत वेगळी आहे.
क्या बात है! हं, हं, हं.
इतकं सिंपल आहे.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास सर मी इकडे थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकार मित्रमंडळीसुद्धा तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. जाता जाता देव सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की चित्रपट खरंच आता तीस तारखेला बघायला मिळणार आहे. चित्रपटाचं प्रमोशनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सुरू झालं आहे. काल ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला आहे. फक्त मराठी नाही तर संपूर्ण ऑडियन्सला, सगळ्या प्रेक्षकांना काय आव्हान कराल की या सिनेमामधून तुमची एक वेगळी छटा, प्रवीण सरांची एक वेगळी बाजू, प्रवीण सरांची एक वेगळी छटा आणि कशा पद्धतीने पॉवर पॅक असा सिनेमा प्रेक्षकांना बघायला मिळेल?
मी अ, मी हे सांगणार की हे सिनेमा एक इमोशन्सवर आहे. एक अ, अ, थोड़ा हिंदी में बोलता हूँ.
येस सर, चालेल चालेल.
माँ बेटे की कहानी है और एक युनिफॉर्म की कहानी है. तर तुम्ही सगळे तीस तारखेला आपल्या संपूर्ण फॅमिली संग जावा आणि आपल्या माता पिता को दिखाइए, कारण मला एवढं विश्वास आहे की ज्या वेळेस तुमची फॅमिली, तुमचे आई वडील हे सिनेमा बघणार, त्यांना खूप प्राऊड फील करणार.
नक्कीच नक्कीच नक्कीच
तर तीस ऑगस्टला जाऊन प्लीज बघा आणि आम्हाला खूप सारा सपोर्ट आणि प्यार द्या.
नक्कीच नक्कीच.
Thank you.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. पुढे सुद्धा प्रमोशनच्या दरम्यान आपण भेटत राहू. तुर्तास धन्यवाद letsup मराठीसोबत बोलल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या सगळ्या टीमला ऑल the very best.
धन्यवाद.
Thank you, thank you darling, thank you.